सव येथील ऐतिहासिक गरम पाण्याच्या कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन समारंभ संपन्न. महाड तालुक्यातील सव येथील ऐतिहासिक गरम पाण्याच्या कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते तसेच संबंधित विभागातील पदाधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या रस्त्याच्या कामामुळे गरम पाण्याच्या कुंडाकडे जाणारा मार्ग सुस्थितीत होणार असून त्यामुळे बाहेरगावाहून येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल. परिणामी स्थानिक नागरिकांना रोजगार आणि व्यवसायाच्या नवीन संधी उपलब्ध होतील, तसेच पर्यटनाच्या दृष्टीने या परिसराचा विकास होईल, असे मत मंत्री गोगावले यांनी यावेळी व्यक्त केले. सव येथील ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा जपतानाच पर्यटनाला चालना देण्याच्या उद्देशाने या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं असून या माध्यमातून परिसराच्या सर्वांगीण विकासाला गती मिळेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. या भूमिपूजन समारंभात स्थानिक पदाधिकारी, शिवसैनिक, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.